दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव नुकताच तोंडावर आलेला आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे वादाचा विषय म्हणजे घरगुती गणपती पंचगंगेमध्ये विसर्जन करणे. तर ज्या पद्धतीनं कोर्टानं पी ओ पी गणपतीवरती बंदी घातली होती आणि राज्य सरकारनं त्याच्या संदर्भात आपलं म्हणणं मांडलं आणि तो कोर्टाने आदेश मागं घेतला आणि पी ओ पीला मान्यता दिली, याचा अर्थ पी ओ पीमुळं प्रदूषण होतं आहे हा पोल पूर्णपणे खोटा आहे. म्हणून ज्या पद्धतीनं गेली तीन वर्ष महानगरपालिकेनं आम्हाला अटकाव केला, बॅरिगेट घातलं, ते बॅरिगेट तोडून आम्ही सर्व गणेश भक्तांना त्या ठिकाणी वाहत्या पाण्यामध्ये आमच्या परंपरेनुसार गणपती विसर्जनाचा मार्ग चालू वर्षी बी खुला करून देणार आहेत. जर का महानगरपालिकेनं गुन्हे दाखल केले तर आमची तयारी आहे, पण त्याच्या अगोदर जे बारा महिने पंचगंगेला प्रदूषित करण्यासाठी घटक आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आम्हाला दाखवावी, आम्हीही गुन्ह्याला तयार आहोत. त्याचप्रमाणे ज्या कोल्हापुरातल्या सार्वजनिक गणेश मंडळाचे सर्वच गणपती एकवीस फुटीसकट इराणी गणपतीमध्ये विसर्जन केले जातात, त्या ठिकाणी महानगरपालिकेचा जर वृत्तपत्रामध्ये आलेल्या जाहिरातीप्रमाणे पंच्याहत्तर लाखाचं काहीतरी टेंडर होतं, ते ते काहीतरी कमी झालं, तीस लाख झालं, पंचवीस लाख झालं, आम्हाला त्याच्याशी काहीही म्हणणं नाही. कॉन्ट्रॅक्टर हा व्यावसायिक आहे, तो व्यवसाय पैसा मिळवायसाठी तिथं आलेला असतो आहे, पण त्याच्याकडं काम करून घेणं ही महानगरपालिकेची जबाबदारी आहे. तर तिथं आजही बघितलं तर गणपती वर तसेच दिसतात, गाळ पूर्णपणे काढलेला नाही. जो गाळ काढला त्या खणीच्या भोवतीनं संपूर्णपणे भोवतीनं काही गणपती जे गाळ काढलेला गेला त्याच्यामध्ये गणपतीचे अवयव पूर्णपणे पायदळी तुडवले आहेत, म्हणजे हात आहेत, पाय आहेत, मुंडका आहेत, गौरी आहे, शंकर आहे, म्हणजे सरळ सरळ हा आमच्या अवमान आहे आणि आमच्या गणेशाचा अवमान करायचं काम ह्या महानगरपालिकेने केलेलं आहे. आणि या संदर्भात जे महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी जे नेमलेले आहेत होय गाळ काढण्यासाठी, त्या संपूर्ण जणांच्यावरती कारवाई करावी आणि तो जो काही खर्च झालेला असेल, भले किती आहे आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, तो झालेला खर्च तिथं नेमलेल्या अधिकाऱ्यांच्या पगारातून कायमस्वरूप क कट करून घ्यावा, कारण ह्या जनतेचा पैसा आहे आणि जनतेच्या पैशाची ही लूट आम्ही करून देणार नाही, गणपतीच्या नावावर अजिबात देणार नाही. आणि शेवट पुन्हा एकदा सांगतो, जर का महानगरपालिकेनं अटकाव केला कुठल्याही परिस्थितीमध्ये घरगुती गणपती आमचा पंचगंगेच्या वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करणार. जे कुणाला काय करायचं आहे त्यांनी करावं, बेशलेशत आमची तयारी आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.